Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
सर, टोईंग व्हॅन पुन्हा एकदा सुरू करण्यात येणार आहे, कशा पद्धतीची हे असणार आहे?
आपल्याकडे टोईंग व्हॅन आपण त्यांच्याबरोबर मुदतवाढ आणि त्यांना करार केलेला नव्हता म्हणून जानेवारीपर्यंत बंद होत्या. जानेवारीमध्ये करार केला, पण त्याच्यात काही लोकांचं किंवा समाजसेवकांचं म्हणणं आलं की त्याच्यात CCTV नव्हते, त्याचे मेगाफोन ऑपरेट नव्हते आणि त्याला GPS नव्हतं. तर ह्याप्रमाणे आपण त्यांच्याकडनं त्या सिस्टीम्स थरली परत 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 चेक केल्या आणि काल त्याचं इन्स्पेक्शन करून त्यांना परवानगी दिलेली आहे की कर्षित वाहनं चालू करण्यासाठी. पण हे चालू करताना आपण ज्या प्रॉपर SOPचं तंतोतंत फॉलोअप होईल त्यासाठी आज ट्रेनिंग सेशन ठेवलं होतं. ड्रायव्हर आणि जे कर्षित वाहनावर काम कर्मचारी करणारे आमचे जे ट्रॅफिक पोलीसचे जे कर्मचारी अधिकारी जे त्याच्यावर काम करणारे त्यांच्यासाठी एक 2 तासाचं ट्रेनिंग सेशन ठेवलं होतं आणि त्याच्यात त्यांना त्यांनी काय करणं आणि काय करू नये हे त्यांना आपण त्यांच्याकडनं करून घेतलेलं आहे. तसेच आता गुरुवारी परत जे कर्षित वाहनावर कर्मचारी, जे कर्षित वाहन कंपनीचे जे कर्मचारी आहेत, हेल्पर जे आहेत आणि जे लेखनिक आहेत त्यांचं आणि सीवार ला बसणारा जो आमचा अंमलदार आहे त्याचं गुरुवारी परत एकदा ट्रेनिंग सेशन करणार आहोत आपण. आणि ते ट्रेनिंग सेशन झाल्यानंतर तोपर्यंत कर्षित वाहनं सर्व फक्त अनाऊन्समेंट्स करतील की ह्या ठिकाणी नो पार्किंग आहे, या ठिकाणी समविषम पार्किंग आहे, या ठिकाणी टाईम बाउंड पार्किंग आहे, याचं फक्त अनाऊन्समेंट करतील. आणि त्याच्यानंतरच शुक्रवारी किंवा शनिवारी आपण कर्षित वाहनं पूर्व हे सगळं यांचं ट्रेनिंग झाल्यानंतरच त्याचं ट्रेनिंग कर्षित वाहनं चालू करणार आहोत.
सर, टोईंग व्हॅनबाबत अनेकदा अनेक तक्रारी ज्या आहेत ठाणेकरांनी मांडलेल्या आहेत, कशा पद्धतीने आता काळजी घेणारे वाहतूक विभाग याची?
बऱ्याचशा तक्रारी अशा होत्या की आमचं टोईंग व्हॅनचं जागेवर चलान झालेलं नाही, आमचं टोईंग आमचं जे वाहन आहे ते गल्लीतनं उचलून आणलं, आमच्या घरातनं उचलून आणलं. ह्या त्यासाठीच आपण याला CCTV लावलेले आहे, जेणेकरून कुठनं जागा उचलली आणि कसं उचललं आणि कोणत्याही प्रकारे जर चलान जाग्यावर झालं नाही, ज्या ठिकाणनं गाडी उचलली त्या ठिकाणं जर चलान झालं नाही तर त्या कर्षित वाहनावर जो अंमलदार काम करणार आहे त्याच्यावर आणि त्या क्रेन चालक असेल आणि त्याचे कर्मचारी असेल त्यांच्यावर विभागीय कारवाई करण्यात येईल.
7 दिवस अनाउन्समेंट करणार.
शुक्रवार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.